हे कोंडेश्वर मंदिराचा असा आपल्याला बोर्ड दिसतो इथे. आपण प्रॉपर मंदिराच्या इथे आलोय आणि हे पाठीमागे दिसतं ते कोंडेश्वर मंदिर आहे. आणि आणि हे बघा, मंदिराच्या बाहेरून आपल्याला हे बघा असा धबधबा बघायला मिळतो. हा बघा, पाण्याचा फ्लो एवढा वाढलाय ना, जबरदस्त पाणी फ्लो आहे. हा पूर्ण डोंगराचा स्ट्रक्चर आहे एकदम. मित्रांनो, आतमधून दाखवतो तुम्हाला मी कसं आहे. हे बघा, पूर्ण डोंगर आहे बघा, पूर्ण डोंगर आहे हा, तो कोरला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे एकदम सुंदर लोकेशन आहे. आला तर नक्की एकदा भेट द्या. ऍक्च्युली त्या मंदिरात पण दर्शन घ्यायचं होतं, पण पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे बघा ना, खूपच जास्त फ्लो आहे. हे पूर्ण भरलंय हे दिसतंय, म्हणून आपल्याला काय जाता येणार नाही. आणि मंदिराच्या इथे प्रॉपर आलोय आणि हा असा धबधबा दिसतो आपल्याला. बघा, अशी प्रवेश बंदी. आता इथे यांना ओरडा भेटणार आहे, पोलीस ओरडणार आहे. अशा ठिकाणी बघा, असं जाऊ नका, ते खूप रिस्की आहे. ते जर पडले ना, सरळ खाली येतील. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे जो नजारा आहे, सांगू शकत नाही असा सुंदर असा बघा, पूर्ण धुक्यांमध्ये पूर्ण हा डोंगर लपला गेला, असा अजिबात अदृश्य झाला, एकदम दिसतच नाहीये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rohittambe 11. तर मंडळी, आज आपण प्लॅन केलाय बदलापूरमध्ये कोंडेश्वर इथे व्हिजिट करायचा. तर आपण बघू शकता, हे पाठीमागे जे दिसतंय ते कोंडेश्वर गाव आहे, म्हणजे बदलापूरमध्ये आपण आलो आहोत पण. आणि इथे आता सध्या आम्ही मंदिराच्या पाठच्या बाजूला आहे. थोडा आम्हाला रस्ता कळाला नाही म्हणून आम्ही उलट्या बाजूला आलोय. बघा, हा आजूबाजूचा हा परिसर आहे. तर आता आपण पुन्हा त्या बाजूला जायचंय, म्हणजे मंदिराच्या त्या साईडला जायचंय. सांगायचं एवढंच आहे की सकाळपासून नुसता पाऊस चालू आहे. आम्ही घरातून निघाल्यापासून पाऊस चालू आहे. तर अजिबात आम्हाला थोडं हे बघा, शूट पण करताना छत्रीनी शूट करावं लागतं. पहिल्यांदा मी असं करतोय. तर ठीक आहे, जास्त वेळ न घालवता आता आपण डायरेक्ट मंदिराच्या इथे व्हिजिट करूया. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे जो नजारा आहे, सुंदर असा बघा, पूर्ण धुक्यांमध्ये पूर्ण हा डोंगर लपला गेला, असा अजिबात अदृश्य झाला, एकदम दिसतच नाहीये. आणि अशा ठिकाणी जर तुम्ही बाईकनी प्रवास करत असाल ना, ऍडव्हेंचर राईड जर करायची असेल तर या ठिकाणी नक्की भेट द्या. पण सांगायचं एकच आहे की इथे कालच एक जणांचा असा मृत्यू झालाय. तर तुम्ही इथे आल्यानंतर पाण्यामध्ये अजिबात उतरू नका, कारण का ते खूप रिस्की आहे. तर लांबून बघा, मंदिराचं दर्शन घ्या, पाण्याशी खेळू नका बस. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे, जर पाऊस जर कमी झाला आणि पाऊस अर्धा एक तासासाठी जरी बंद झाला तर असे नजारे तुम्हाला बघायला भेटतील इकडचे. ते पूर्ण ड्रोन शॉट आपण पूर्ण कव्हर करूया इकडनं. तर ठीक आहे, जास्त वेळ न घालवता आपण निघूया आता मंदिराच्या इथे आणि दर्शन घेऊया. आणि तिकडची पूर्ण माहिती मी तुम्हाला देतो, कसं यायचं काय. अजूनपर्यंत तरी तिथे प्रवेश फी असं काही नाहीये. तर आता आपण तिकडे जाऊया आणि तिकडचं मंदिर पूर्ण एक्सप्लोअर करूया. आणि इथे की येण्याचा किती कसा रूट आहे, काय आहे ते तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओ मध्ये सांगेन. आणि माझ्यासोबत प्रमोद आहे. तो वाटलं प्रमोद काय बोलतोय?
मस्त.
तर मित्रांनो, प्रमोदचा पण युट्यूब चॅनल आहे आणि हल्ली त्याचे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. तर प्रमोद, तुला खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you.
काय मग कसं वाटतंय?
मस्त, छान.
मित्रांनो, आता आपण बरोबर कोंडेश्वरला रस्त्याला जाताना हे आपल्याला वाटेत हे बघा असा डॅम लागतो, हा बारवी डॅम. जर तुम्ही इथे थांबाल ना तर एक खूप सुंदर दृश्य आहे बघण्यासारखं एकदम. हे बघा, एकदम जबरदस्त लोकेशन आहे, खूप छान आहे. तुम्ही पण आलात तर या ठिकाणी नक्की एकदा भेट द्या. असं हा पाण्याचा असा आवाज सुळसुळाट एकदम ऐकायला कान एकदम प्रसन्न होतात. हे आपण मुंबईमध्ये आलो तर हे असं आपल्याला कुठे ऐकायला नाही येणार. तर या ठिकाणी तुम्ही एकदा या आणि ते खूप सुंदर लोकेशन आहे. मुंबईपासून अवघे 43 किलोमीटर अंतरावर, 40 ते 43 किलोमीटर अंतरावरच आहे लोकेशन कोंडेश्वर. हा पाठीमागचा दिसतोय हा बारवी डॅम आहे. तर आता पाठी त्या बाजूने आपण गेलो ना, तर आता इकडनं जर हे बघा, ही गाडी चालली आहे ना आता, ही बरोबर कोंडेश्वरला चालली आहे. आणि हा पाठीमागून आता आपण मुंबईवरनं आलोय. तर आता आपण वरती कोंडेश्वरला जाऊया.
हा बारका बरं आहे ना. हे बघा, हे कोंडेश्वर मंदिराचं असा आपल्याला बोर्ड दिसतो इथे आणि असं मंदिराच्या आतमध्ये प्रवेशद्वार आहे. आणि असा धबधबा आपल्याला भेटतो पाहायला. बघा, अशी प्रवेश बंदी. आता इथे यांना ओरडा भेटणार आहे, पोलीस ओरडणार आहे. हे बघा, हे पूर्ण भरलंय, संपूर्ण भरलंय ना. असं आलं तर अशा ठिकाणी बघा, असं जाऊ नका, ते खूप रिस्की आहे. ते जर पडले ना सरळ खाली येतील आणि तिकडे खूप शेवाळ असतं अशा ठिकाणी. आणि तुम्ही पण येत असाल तर असा प्रयोग करू नका, हे टाळा, असं अजिबात येऊ नका. तर ठीक आहे, आता जास्त वेळ न घालवता आपण मंदिराकडे जाऊया आणि आतमध्ये दर्शन घेऊया. तर खूप सुंदर लोकेशन आहे, तुम्ही पण आलात ना नक्की भेट द्या. आणि हा आपले यांना जर आलं तर यांना काय बिस्किट बिस्किट असेल तर नक्की द्या. बघायला घाबरतो बिचारा. बघा, आता आपण प्रॉपर मंदिराच्या इथे आलोय आणि हे पाठीमागे दिसतं ते कोंडेश्वर मंदिर आहे. आणि आज काही गर्दी नाही आहे, खूप खाली आहे, कारण का आज एवढा पाऊस आहे खूप आणि ऍक्च्युली विकेंड असेल तरी पण ह्या साईडला आज खूप पाणी आहे. ते झाड बघा ना किती, बघू शकता पूर्ण खाली गेलेलं आहे बघा. तर ठीक आहे. आणि हे बघा तिकडचा जो धबधबा आहे तो पण खूप सुंदर बघण्यासारखा आहे, पाठीमागे जो दिसतो आपल्याला. आणि ते मंदिर बरोबर पाण्याखाली गेलेलं आहे. तर थोडा तरी पाऊस गेला तर आपण इकडनं मस्त सीन कॅप्चर करूया. तर ठीक आहे मंडळी, आता आपण आतमध्ये दर्शन घेऊया पहिलं आणि मग व्हिडिओ पुढचा बघूया, म्हणजे दाखवूया काय काय. बघा, मंदिराच्या बाहेरच आपल्याला एक असं shivling दिसतं.
आणि तिकडे पण एक मंदिर आहे असं. तर पूर्वी जे बांध घातलंय ना त्या बाजूला, तिकडे पण जायला द्यायचे. मित्रांनो, आता आपण एकदम कोंडेश्वर मंदिराच्या बरोबर मंदिराच्या बाहेर आहे एकदम. हे बघा मंदिर. तर आपण मंदिरात आता प्रवेश करूया. आणि हे बघा, मंदिराच्या बाहेरून आपल्याला हे बघा असा धबधबा बघायला मिळतो. हा बघा, पाण्याचा फ्लो एवढा वाढलाय ना, जबरदस्त पाणी फ्लो आहे. तर दोन मंदिर आहेत, एक तिकडे एक मंदिर दिसतं आपल्याला आणि इथे एक मंदिर आहे. तर आता आपण आतमध्ये दर्शन घेऊया. तर हे असं आपल्याला मंदिराचं आहे आणि मंदिराची खालची बाजू आता. हे बघा, असं मंदिर आहे इथे. तुम्हाला मी कसं, हे बघा, पूर्ण डोंगर आहे बघा, पूर्ण डोंगर आहे हा, तो कोरला आहे. हा पूर्ण डोंगराचा स्ट्रक्चर आहे एकदम.
पूर्ण डोंगर आहे एकदम. तर मित्रांनो, आता आपण दर्शन करून बाहेर आलोय आणि तिकडनं पूर्ण पूर्वी बघा तुम्ही फोटो, मी फोटो टाकलेत, बघू शकता तुम्ही की ते फोटोमध्ये पूर्ण आम्ही त्या बाजूला होतो, जे पूर्ण पूर्वी तिथे जायला द्यायचे, म्हणजे अडवायचे नाही. पण आता सगळे असं खूप जण अति शानपण करून पुढे पुढे जातात आणि आपला जीव गमावतात, म्हणून ते सगळ्यांसाठीच बंद करण्यात आलंय. तर आता ठीक आहे, आपल्याला तिकडनं तर जाता नाही आलं आणि ऍक्च्युली त्या मंदिरातून दर्शन घ्यायचं होतं, पण पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे बघा ना, खूपच जास्त फ्लो आहे. हे पूर्ण भरलंय, हे दिसतंय, म्हणून आपल्याला काय जाता येणार नाही. तर तिकडनं आपण निघूया.
नाही वाटत आहे.
हा?
थोडा पाऊस गेला पाहिजे हा, मग पण बघू, जरा थोडा वेळ थांबूया.
ड्रोन उडला पाहिजे होता ना.
मला वाटतं पाऊस जाईल, गेला तर बरं होईल.
हा ना, जरासाठी थोडासा 10 मिनिट 15 मिनिट 10-15 मिनिट आम्हाला भेटले ना तरी पण आम्ही खूप खुश होईल की पाऊस गेला करून. पावसाने तेवढं एक आमच्यावर दया दाखवली पाहिजे. तर ठीक आहे. तर मंडळी, तुम्हाला ड्रोन शूट कसा वाटलाय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. I hope तुम्हाला लय आवडला असेल खूप, कारण का 10 मिनिटासाठी फक्त पाऊस गेला होता तिकडनं. त्या 10 मिनिटामध्ये आम्ही ड्रोन उडवला आणि खूप रिस्क घेऊन उडवलाय, कारण का जर पाऊस आला असा, आता बघा परत पाऊस चालू झालाय, तर खूप वाट लागली असती. तर तिकडनं आता ड्रोन उडवल्यानंतर आता आपण ह्या पॉइंटवर आलोय. मगाशी आपण दाखवलं जाताना, हा आहे बारवी डॅम. हे बघा पूर्ण भरलाय. तर ऍक्च्युली आज पावसाचा जोर खूपच आहे, म्हणून कंटिन्यू दिवसभर सकाळपासून पाऊस चालू आहे. आपण जेव्हापासून मुंबईवरनं निघालो तेव्हापासून पाऊस चालूच आहे, अजिबात थांबला नाहीये.
तर ठीक आहे, थोडा वेळ इथे बघूया सर, निसर्गाचा थोडा आनंद घेऊया आणि आपण पुढच्या वाटेला लागूया आपल्या. आणि तिकडे एक टपरी दिसते आपल्याला, तर प्रमोद मगातपासून बोलतोय, थोडा अशा मौसम मध्ये एक चहा पिऊया. तर आता आपण चहा घेऊया आणि पुढे निघूया. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला अजून पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलचं नाव आहे रोहित तांबे 11. आणि अजून पण अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलवर कंटिन्यू व्हिजिट करा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे आम्हालाही प्रोत्साहन भेटतं की नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि प्लीज लाईक नक्की करा. एवढ्या लांब मुंबईपासून एवढ्या लांब अंतरावर येऊन आपण व्हिडिओ बनवतो, तर लाईक करायला विसरू नका. एक छोटासा लाईक केल्याने काही मोठं बिघडत नाही तुमचं, किंवा ना चार्जेस आहेत त्याचे. तर ठीक आहे, जास्त वेळ न घालवता आपण इकडनं आता परतीचा प्रवास करूया आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.